नमस्कार नांदेडकर, मी युवा सेना महानगर प्रमुख विकास देशमुख तरोडेकर. येत्या 5 सप्टेंबर रोजी युवा सेनेकडून भव्य असं दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेले आहे. स्थळ चैतन्यनगर, कॅनल रोड, साई मंदिर, नांदेड. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, नांदेडचे उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. प्रमुख आकर्षण असं सिनेमा अभिनेत्री माधुरी पवार हे राहणार आहेत. तरी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे, नांदेडकरांना विनंती.
नमस्कार, मी माधुरी पवार, नांदेडकर. तुम्हा सगळ्यांना भेटायला येते मी 5 सप्टेंबरला संध्याकाळी ठीक 5 वाजता सगळ्यात मोठ्या दहीहंडीसाठी, जी होणार आहे साई मंदिर, चैतन्य नगर, कॅनल रोड, नांदेड या ठिकाणी. आणि ही भरवलेली आहे दहीहंडी आपल्या सगळ्यांचे युवा सेना प्रमुख मान्य विकास देशमुख तरोडेकर. Thank you so much मला बोलवल्याबद्दल. मी येते, तुम्ही सुद्धा आठवणीने या. Thank you.